नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण कापूस बाजारात मोठी हालचाल झाली आहे. होय, सीसीआयने थेट कापसाच्या किमतीवर कात्री चालवली आहे. मित्रांनो, या आठवड्यात सीसीआयने कापसाच्या कँडीच्या दरात थेट दोनशे प्रति कँडीने कपात केली आहे. हा छोटा बदल नाही, हा बाजाराला दिलेला थेट संदेश आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या हंगामात आतापर्यंत त्र्याण्णव लाख सत्तावीस हजार सातशे गाठी कापसाची विक्री झाली आहे. हे लक्षात ठेवा, हा आकडा म्हणजे सीसीआयने खरेदी केलेल्या एकूण कापसाच्या तब्बल त्र्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के विक्री आहे. म्हणजेच बहुतेक सगळा कापूस आता बाजारात उतरवला जात आहे. आता मुद्द्याची गोष्ट एकच म्हणजे महाराष्ट्र, तेलंगणा आणि गुजरात या तीन राज्यामधून पंच्याऐंशी टक्के पेक्षा जास्त कापसाची विक्री झाली आहे. म्हणजे काय, तर त्र्याण्णव लाख सत्तावीस हजार सातशे गाठींपैकी पंच्याऐंशी टक्के कापूस याच राज्यामधून बाहेर गेला आहे. हा डेटा कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करण्यासारखा नाही. सीसीआयचा हा निर्णय कापूस बाजारात कृत्रिम स्थिरता ठेवण्याचा प्रयत्न आहे का, की भाव वाढू नये म्हणून जाणून बुजून दबाव टाकला जातोय? हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःला विचारायला हवा. मित्रांनो, जर सीसीआयने सातत्याने विक्री वाढवत राहिली आणि दर कमी करत राहिली तर खुल्या बाजारात भाव वाढणं कठीण होऊ शकतं. म्हणूनच आकड्यांकडे पहा, निर्णय विचारपूर्वक घ्या. ही माहिती फक्त बातमी नाही, हा इशारा आहे. आपण जर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.